सांगाल, शिरूर लोकसभा मतदारसंघात हवा कोणाची, शिवाजीराव आढळराव की अमोल कोल्हे?
शिवाजीराव आढळराव दादा पाटील.
आढळरावांनी काय केलं 15 वर्षात?
आढळराव 15 वर्षात आढळराव हा सर्वसामान्य जनतेच्या विकासाचा माणूस आहे. अगदी प्रसंगाच्या काळात जरी फोन केला तर आढळराव पाटील उतरणारा माणूस आहे.
विकासाचा माणूस असताना 2019ला मतदारांनी त्यांना घरी बसवलं.
ठीक आहे ना, शेवटी मतदाराचा कोण मालक नाही, पण ज्या व्यक्ती त्याचं कारण सांगतो, ज्या व्यक्तीला काम करण्याची संधी दिली ते व्यक्ती सुद्धा खूप चांगली होती म्हणून संधी दिली, परंतु गेले 5 वर्षात आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची काय अपेक्षा असते, गाव पातळीवर ज्यावेळेस आम्ही पदावरती असतो त्यावेळेस जो आपल्या मतदारसंघातला विधानसभेचा असो किंवा लोकसभेचा असो, त्या मतदारसंघातल्या नेत्यांनी त्या कार्यकर्त्यांचा फोन उचलणं काळाची गरज असते किंवा त्या गावामध्ये निधी देणं काळाची गरज असते.
कशामुळे घडले? मग आता काय बिघडलं कुठं?
वेळ निघून गेल्यानंतर आपण वेळेआधी आपण काय केलं पाहिजे आणि वेळ निघून नंतर आपण काय केलं पाहिजे. हे आता मी जर ज्या पदावर आहे ते पद काय मला काय सारखंच आमच्या गावात मिळणार नाही. ज्यावेळेस मी सरपंच होतो गावचा त्यावेळेस मी ह्या विषयाचा परिपूर्ण पाठपुरावा केला. तर आढळराव पाटलांना कुठल्याही प्रकारचं पद नसताना त्यांनी आमच्या गावामध्ये विकासासाठी 20 लाख रुपये दिले.
कुठलं गाव?
सांगवी सांडस, तालुका हवेली, जिल्हा पुणे. पण अमोल कोल्हे ह्या माणसाला आम्ही मतदान करून सुद्धा त्यांनी आमच्या ते फोन सुद्धा उचलले नाहीत.
मग अमोल कोल्हे यांना निवडून देऊन पश्चाताप झालाय का?
आता प्रश्नच नाही ना.
हो, प्रश्नच नाही.
काय?
प्रश्नच नाही हा. कारण जेव्हा ते निवडणुकीला उभे होते आम्ही स्वतः त्यांना खांद्यावर घेऊन त्यांचा प्रचार केलाय. मी स्वतः राष्ट्रवादीचा कार्यकर्ता होतो, खूप आम्ही कामं केली, पण त्यांनी आम्हाला पाहिजे तसा रिस्पॉन्स दिलेला नाही. आणि एक संभाजी महाराजांची जी प्रतिमा तयार होती त्या माध्यमातून त्यांना जास्तीत जास्त मतं पडली. तसं आढळराव पाटील जे होते ते आता नियोजन समिती, पुणे जिल्हा नियोजन समितीमार्फत 20 लाखाचा निधी आम्हाला दिला. तसं ह्यांचा कोल्ह्यांचा एक रुपयाचाही निधी आम्हाला मिळाला नाहीये. त्यांचा निधी माघारी गेला असं आम्ही पेपरवर व्हॉट्सअपवर पाहतो, माघारी गेला, पण आम्हाला निधी मिळाला नाहीये. आमच्या हवेलीचा पूर्व हवेली तालुक्याच निधी नाही मिळाला.
अमोल कोल्हे यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन रस्त्यावर उतरले, आक्रोश मोर्चा काढला, सभागृहामध्ये भारी भारी भाषणं केली, प्रश्न हिरीने मांडले, पण
नाही, आमच्या विभागात तर तसं काय झालेलं नाहीये.
ऐका ना, ज्यावेळेस 2.5 वर्षाचा कालखंड होता त्यांना पण सत्तेमध्ये होते 2.5 वर्षे, त्यावेळेस खऱ्या अर्थाने खेडीपाडी आपल्या महाराष्ट्रात सुधारली पाहिजेत, आर्थिक व्यवस्था वाढली पाहिजे आणि प्रत्येक गावाला काय गरज आहे हे लोक मतदारसंघातल्या विधानसभा असो किंवा लोकसभा असो या मतदारसंघातल्या नेत्यांना ते माहिती पाहिजे की आपण त्या गावाची खरी अडचण काय किंवा त्या गावाला कशाची गरज हे ओळखलं गेलं पाहिजे ना. कारण तुम्ही त्या मतदारसंघाच्या जोरावरती विधान लोकसभेमध्ये काम करताय, आवाज उठवणं साहजिक आहे. तुम्ही जर तिथपर्यंत लोकांनी पाठवले तुम्हाला नंतर तुम्ही आवाज उठवलाच पाहिजे ना. मग तो शेतकऱ्याचा प्रश्न असो किंवा अन्य कुठलाही प्रश्न असो, त्या कामासाठीच तुम्हाला तिथं पाठवलं असतं ना.
आता कोल्हे असं म्हणतात की खासदारांनी दिल्लीत गरजायचं असतं, गल्ली बोळात फिरायचं नसतं. कसं पाहता?
गल्लीबळात फिरल्यानंतरच तुम्ही पुढे दिल्लीत जाणार आहे ना. तुम्ही डायरेक्ट दिल्लीत फिरून मतदान नाही मिळणार तुम्हाला. गल्लीबळात तुम्ही वेळ दिला पाहिजे.
गल्लीबळातल्या अडचणी समजून घेतल्या गेल्या पाहिजेत. त्या भागाचा आपण विकासाचा काय पलट केला पाहिजे, तरच तिथलं मतदार तुम्हाला दिल्लीत पाठवलं जाईल.
आपण पाहतोय काही मंडळी असं म्हणतायत की शिवाजीराव आढळराव यांची हवा आहे. आपल्यासोबत इतरही कार्यकर्ते आहेत. काय तुम्ही सांगाल, तुमच्या भागामध्ये कोणाची हवा, आढळराव की कोल्हे?
नाही, आमच्या भागामध्ये तसं आमच्या आमच्या दर हिंदू आपल्या सॉरी मराठा मराठा आरक्षणासाठी जो उमेदवार लढलाय त्याच्या हवा.
कोण लढलं?
आता तसं मी नाव नाही घेऊ शकत, पण आज तक आमच्या कोल्ह्यांनी कधी आमच्या या मराठा आंदोलनाविषयी कधी कुठे आवाज उठवला नाही. नक्की शिवाजी आढळराव पाटील आले होते, पण आता अशी परिस्थिती आहे की आमचा मराठा वर्ग आतापर्यंत मागास होता. आता कुठेतरी जरांगे पाटलामुळे आहे ना, आता कुठेतरी प्रवर्गामध्ये येतोय. त्यांचं मनापासून धन्यवाद देतो, कारण त्याच्यासारख्याच माणसाची गरज होती. छत्रपतीनंतर आज जर कोण माणूस असला फक्त जरांगे पाटील आहे आणि आमच्यासाठी जरांगे पाटील सांगतात तो आदेश आहे.
आता जरांगे पाटलांनी कुठल्याही उमेदवाराला पाठिंबा दिलेला नाही, कसं नियोजन असेल?
नाही, अजून पाठिंबा दिला नाही, पण आम्हाला माहिती आहे की आमच्यासाठी कोणी काय केलेलं आहे. आमच्या पाटलां साहेबांना पण माहिती आहे की आपल्या ह्या कोणता जो दोन्ही उमेदवारापैकी कोणता उमेदवार आहे त्यांनी आपला सपोर्ट केलेला आहे, हे आम्हाला माहिती आहे. त्यामुळे आम्ही ठरवणार आहे आता कोणाला मतदान करायचं.
काय कोणाची हवा?
नाही, हवा सांगता येणार नाही. जरांगे पाटील सांगतील त्याची हवा.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून कोल्हेंनी जास्त प्रयत्न केले की आढळरावांनी?
नाही, दोघांनी पण नाही केले.
दोघांनी पण केले.
हो, नाही केले, नाही केले, दोघांनी नाही केले, दोघांनी पण केले.
बरोबर आहे काय? तुम्ही सुनेत्राताई का अजित ये पवार साहेब,
जरांगे पाटील जे सांगतील ना त्यांची हवा.
आम्ही अजित दादा आहे.
जरांगे पाटलांनी काय सांगितलं?
कुठं नाही, अजून नाही सांगितलं. त्यांचा आदेश आला की कार्यक्रम होणार आणि ते पण नीट होणार, फक्त त्यांचा आदेश आला पाहिजे.
काय मतदारसंघामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये अमोल कोल्हे यांनी कुठले प्रश्न मार्गी लावले आणि तुमच्यामध्ये कधी सुखदुःखात सहभागी झाले का?
नाही, अमोल सुखदुःखात कधीच नाही सहभागी झाले, कधी.
अहो, आमच्या गावामध्ये तर आहे ना मतदान मागाय आल्यानंतर परत आलेच नाही, एकदा पण आले नाही.
कुठलं गाव?
सांगवी सांडस एकदा पण आले नाही. तसे शिवाजी आढळराव पाटील यांनी आम्हाला 20 लाख रुपये दिले, जे गेले ते परत आलेच नाही.
आले
कोण परत आले नाही?
अमोल कोल्हे परत दिसलेच नाही परत गावात.
आढळराव पाटील आले तर येतात. आढळराव पाटील आमच्या सुखदुःखात कायम सहभागी असतात. कमीत कमी वर्षातून एक दोनदा तरी इथे येतात, कार्यक्रमांना येतात.
आता अनेकदा असं म्हटलं जातं की बाबा आढळराव सर्वसामान्यांचे फोन घेतात. तुमचं कधी आढळरावांचं बोलणं झालं?
नाही, माझं नाही झालं बोलणं आलं, पण आमचे
तुमचं कधी बोलणं झालं?
मी विकास कामानिमित्ताने आढळराव पाटलांना एक दिवस फोन केला तर मला ते म्हणले, विकास तात्या तुम्ही सांगवीमधून बोलू नका, तुम्ही प्रत्यक्षात रविवारी माझी स्वतःची गाठ घ्या. माझी स्वतःची इच्छा आहे की तुमच्या गावामध्ये विष्णू मंदिर आहे किंवा तुमचा परिसर भीमा नदी काठी आहे, तर त्या ठिकाणी माझी स्वतःची इच्छा आहे निधी द्यायची, फक्त तुम्ही एक दिवस मला येऊन भेटा. तर मी माझ्या गावातले 10 जण लोक घेऊन गेलतो. त्यांनी तिथे गेल्यानंतर आम्हाला इतका आदराने आमच्या सगळं प्रेमाने वागले. आम्हाला पहिल्या झटक्यामध्ये त्यांनी 10 लाखाचा निधी दिला. 10 लाखाचा निधी दिल्यानंतर ते म्हणले नाश्ता जेवण वगैरे म्हणलं तर दादा ठीक आहे, आम्ही सगळं करून आलोय, नाही एवढ्या लांबून तुम्ही आलेला आहे, मग तुमच्या अजून काय अपेक्षा आहे? नाही आता म्हणलं भीमाशंकरला जाताना आम्हाला त्यांनी पास अवेलेबल करून दिले. 5 मिनिटात आमचं तिथं डायरेक्ट दर्शन झालं श्रावण महिन्यामध्ये, एवढ्या थंडीत सुद्धा.
अमोल कोल्हे नाराज आहे का?
त्याच्यानंतर कालचे हे आचारसंहितेच्या आधी 15 दिवसापूर्वी आम्हाला परत त्यांनी 10 लाख रुपये निधी दिला.
मग आम्हाला प्रश्न हा पडला की कुठलंही पद नसताना हा माणूस जर आपल्या एकनाथ शिंदेच्या याच्यातून असेल किंवा पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून असेल किंवा अनेक कुठल्या माध्यमातून आपल्या विकासचा फंड येतोय, शेवटी गावाला गरज काय आज, त्यानुसार जर एखादा नेता जर काम करत असेल त्याला आपण का मानू नये आणि त्याच्या नेतृत्वाला आपण का स्वीकारू नये?
कोल्हेंवर नाराज का?
कोल्ह्यावरती नाराज एकच की आमच्या सांगवी संडास ग्रामपंचायत पासून तर आमच्या विष्णू मंदिरापर्यंत आम्ही ढोल ताशा लावून खांद्यावर त्यांना मिरवणूक काढली आणि त्यांना ते भरभरून आम्ही मतं दिली, पण त्याचा आम्हाला या 5 वर्षात कुठल्याही प्रकारचा उपयोग झाला नाही. आम्ही सर्वसामान्य जनता आहे, आम्हाला गावचा विकास महत्वाचा आहे. आम्हालाही पुढे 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 पंचवार्षिक लढायची असती किंवा आम्ही नाही लढलो तर आम्हाला पॅनल प्रमुख व्हायचं असतं. त्यावेळेस तुम्ही समाजापुढे काय सांगणार, तुम्ही काय केलं? जर आम्हाला वरल्या नेत्यांनी दिलं तरच आम्ही गावात विकास करणार आहे ना, अन्यथा करू शकत नाही.
नारायणगावच्या या तमाशे पंढरीमध्ये बारी ठरायला आलेली मंडळी या मतदारसंघातील किंवा आजूबाजूच्या म्हणजे महाराष्ट्रातील विविध ठिकाणचे लोक येतात. लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यानमध्ये आपापल्या मतदारसंघामध्ये कोणाची हवा अशी आपण चर्चा करत असताना शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार अमोल कोल्हे अनेक गावांमध्ये गेलेले नाहीत. त्या उलट शिवाजीराव आढळराव कुठलंही पद सत्ता नसतानाही लाखो रुपयाची कामं केलेली आहेत. होय, आम्ही अमोल कोल्हे यांना निवडून देऊन चूक झाली असं म्हणणारे मंडळी खूप मोठ्या प्रमाणात आहेत. त्याचबरोबर अमोल कोल्हे शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन रस्त्यावर उतरले, संसदेमध्ये हे सगळे विषय मांडले, सरकार विरोधी असल्यामुळे प्रश्न मार्गी लागले नाही असंही म्हटलं जाते. परंतु शिवाजीराव आढळराव सर्वसामान्यांचा नेता आहे अशा प्रकारे बोललं जाते आणि यावेळेस आढळरावांची बारी नक्की लागेल असंही सांगितलं जाते. पाहूया लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये कोणाची बारी लागते, कोण विजयी होते आणि कोण घरी बसते. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.